बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. आर्वीकर टेक चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून भगवान गौतम बुद्धांनी सदाचरण याविषयी आपले मनोगत सांगितलेले आहे. सदाचरण म्हणजे काय, सदाचरण कसे असावे या बाबतीत या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे. आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. एकदा भगवान गौतम बुद्ध हे आपल्या भिक्खू संघासहित तथागत कोशल जनपदात चारिका करीत होते, तेव्हा तेथे एक साल नावाचा ब्राह्मण आला आणि तेथे तो ज्यावेळेस तथागत त्या गावी वास्तव्य करीत होते त्या गावच्या ब्राह्मण जो प्रमुख होता त्या ब्राह्मणाला ही माहिती कळाली आणि ही माहिती कळताच त्याले वाटले की आपण तथागतांची भेट घ्यावी असे त्याने ठरवले. त्याप्रमाणे तो भगवान गौतम बुद्ध यांच्याकडे गेला आणि त्यांना भेटण्यासाठी त्याने तथागतांना विनंती केली. त्यानुसार त्या तथागतांनी त्यांची विनंती स्वीकारली. त्यांनी तेथे गेल्यानंतर तथागतांना कुशलक्षेम विचारले. ब्राह्मण तथागतांच्या बाजूला जाऊन बसला आणि त्याने तथागतांना एक प्रश्न केला. त्याने म्हणाला, हे तथागत, मला सदाचरण या विषयावर माहिती करून घ्यायची आहे. सदाचरण नेमकं कशाला म्हणायचं त्याविषयी मला माहिती हवी आहे. तेव्हा तथागत सावध चित्ताने ब्राह्मणाला म्हणाले की कायेच्या दुराचरणाचे तीन प्रकार आहेत, वाणीच्या दुराचरणाचे असे चार प्रकार आहेत आणि चित्ताच्या दुराचरणाचे तीन प्रकार आहेत. कायेच्या दुराचरणाचा विचार करता यात मनुष्य पारधी म्हणून आपल्या रक्तलंचित हाताने जिवंत प्राण्याची कोणतीही दयामाया न दाखवता ज्यावेळेस हत्या करतो, गावात किंवा अरण्यात ज्या वस्तू त्याच्या स्वामित्वात नाहीत, ज्या दुसऱ्याच्या स्वामित्वात आहेत, त्या चौर्य कर्माच्या साह्याने दुसऱ्यापासून हिरावून घेतो. नंबर 3, माता पिता बंधू भगिनी किंवा अन्य आप्त यांच्या स्वाधीन असलेल्या कन्येशी व्यभिचार करतो. जो जिचा वाङ्निश्चय झालेला आहे, जिच्या कंठात तसा संकेत देणारी माळा आहे, अशा कन्येशी जेव्हा तो व्यभिचार करतो. नंबर 7, वाणीच्या दुराचरणाच्या संबंधात मिथ्याकथन करतो. जनसभेत, ग्रामसभेत, कुटुंब परिषदेत किंवा राज्य परिषदेत किंवा व्यवसाय संघात तो जेव्हा विषयासंबंधी काहीही जाणत नाही त्याविषयी मी हे सांगतो असे तो म्हणू लागतो, किंवा तो म्हणतो की मग जेव्हा असे म्हणू शकतो की मी हे जाणत नाही, किंवा काहीही पाहिलेले नसताना तो असे म्हणतो की मी हे सर्व पाहिलेले आहे, किंवा त्याने जेव्हा कधी पाहिलेले असले तरी तो म्हणतो की मी हे पाहिलेच नाही. तो एकतर स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा आणखी कोणाच्या तरी स्वार्थासाठी हेतुपूर्वक खोटे बोलतो अथवा लोभवश होऊन तो खोटी साक्ष देतो. तेव्हा कदाचित लावालावी करणारा चुगलखोर असू शकतो. तो इथे ऐकलेले लोकांची मने क्लेशित व्हावी या हेतूने, या उद्देशाने तो दुसरीकडे सांगणारा असू शकतो.
दोन्हीकडील लोकांनी मने कलुषित व्हावी या हेतूने दुसरीकडे ऐकलेले येथे येऊन सांगू शकतो. तो शांतीचा आणि समन्वयाचा भंग करणारा आणि कलागती लावणारा होय. त्याची वाणी संघर्षाला, तणावाला कारणीभूत ठरते. त्याला कलागती लावण्यात आनंद येतो, प्रसन्नता वाटते, मौज वाटते. तो कटुवचन बोलणारा असेल. तो जेव्हा काही बोलतो कठोर, कटू, असुसंस्कृत, मर्मभेदी, दुसऱ्याला दुःखी करणारे, दुसऱ्याची एकाग्रता भंग करणारे असते. किंवा तो वृथा, असमय, अकारण बडबड करणारा असतो. त्याला वास्तवाची जाणीव नसते. तो नेहमी अहितकारी बोलतो. तो धम्म सिद्धांताविषयी कधीच काही बोलत नाही. तो धम्माविषयी केव्हाही काहीच बोलत नाही. तो नेहमी अवांछनीय, असामायिक आणि निरपेक्ष, निष्प्रभ, निष्योजन, निष्प्रयोजन असेच बोलत राहतो. चित्ताच्या दुराचरणासंबंधी माणूस एकतर लोभी असू शकतो, दुसऱ्याची धनसंपदा आपली व्हावी असे त्याला वाटते, किंवा तो दुसऱ्याच्या दुरावास करणारा, द्वेष करणारा असू शकतो. त्याच्या अवतीभोवती जिवंत प्राणीमात्रांची हत्या व्हावी, ते विनाशास प्राप्त व्हावेत, नष्ट व्हावेत, त्याचे अस्तित्व समाप्त व्हावे अशी त्याची कामना असते. किंवा तो मिथ्यादृष्टीचा, मिथ्याधारणात असलेला असू शकतो. तो दान, त्याग, यज्ञ असे काहीही असा विचार करू शकतो. तो असाही विचार करू शकतो की पापकर्म किंवा पुण्यकर्म फळे नसतात. इहलोक आणि परलोक हे या मानत नाही. माता पिता, आप्तस्वकीय असे काही मानत नाही. इहलोकी श्रमण ब्राह्मण असे आहे कोणीही नाही. तो असाही विचार करू शकतो की ज्यांनी सम्यक मार्गावर मार्गक्रमणा इहलोक आणि परलोकीचे ज्ञान प्राप्त केले आहे, इतरांना ते प्राप्त करून दिले असेच कोणीही नाही. या विपरीत कायेचे तीन सदाचार आहेत, वाणीचे सदाचार आहेत आणि चित्ताचे सदाचार आहेत. कायेच्या सदाचारासंबंधी माणूस जो जीवहिंसेपासून विरत होतो, प्राणीमात्रांच्या हिंसेपासून विरत होतो, तो शस्त्र आणि तलवारीचा त्याग करतो. त्याच्या चित्तात प्रत्येक प्राणीमात्राची ममता, दया, करुणा, अनुकंपा वास करते. तो चौर्यकर्मापासून विरत होतो. त्याला दिली नसेल तो दुसऱ्याची कोणतीही वस्तू स्वीकारणार नाही. तो प्रामाणिक जीवन जगतो. तो इंद्रियजन्य व्यभिचारापासून विरत राहतो. तो वेश्यागमनापासून विरत असतो. तो माता पिता, बंधू भगिनी किंवा अन्य आप्तस्वकीयांच्या स्वाधीन असलेल्या कन्येशी व्यभिचारापासून विरत असतो. ज्या कन्येचा विवाह निश्चय झालेला आहे, जिच्या कंठात तसे माला चिन्ह आहे, अशा कन्येशी व्यभिचारापासून विरत असतो. वाणीच्या सदाचरणासंबंधी मिथ्या कथनाचा त्याग करतो. तो मृषावादाचा त्याग करतो. जेव्हा त्याला जनसभेत, ग्रामसभेत किंवा कुटुंब परिषदेत अथवा राज्य परिषदेत साक्षीकरिता पाचारण होते तेव्हा त्याला माहीत नसेल तर माहीत नाही असे सांगतो किंवा त्याला माहीत असेल तर माहीत आहे असे सांगतो. त्याने पाहिले असेल तर तो पाहिले नाही असे सांगतो किंवा त्याने पाहिले असेल तर तो पाहिले असे सांगतो. तो हेतुपुरस्सर स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा कोणत्याही स्वार्थासाठी किंवा क्षुल्लक लोभापायी कधीही मिथ्या कथन करत नाही. जो जाडी चुगली करीत नाही. लोकात वितुष्ट येऊ नये म्हणून तिथे जे ऐकतो ते दुसरीकडे सांगत नाही. तो लोकात वितुष्ट येऊ नये म्हणून दुसरीकडे ऐकलेले ते सांगत नाही. जो शांतीचा समन्वयाचा पुरस्कार करतो. शांती, समन्वय, प्रेमभाव वृद्धिंगत करण्यात त्याला आनंद, सुख, प्रसन्नता वाटते. त्याच्या वाणीत कटुता नसते. तो कटुवचनापासून विरत असतो. तो जो काही बोलतो ते कटुतेत विना बोलतो. प्रियवचनी, मृदुभाषी, मैत्रीची भाषा बोलणारा, शिष्य सभ्यतेची भाषा बोलणारा, अनुकूल बोलणारा, सर्वांना आवडेल असे बोलणारा, तो वृथा बडबड करणारा नसतो. तो वृथा कथनापासून विरत असतो. तो समयोचित कथन करतो. तो यथार्थ जाणून कथन करतो. तो नेहमी हितकारी कथन करतो. तो धम्मनियमाविषयी कथन करतो. त्याचे वचन समयानुरूप असते, संस्मरणीय स्मरणीय असते, ज्ञानदायी असते, संयमित असते आणि हितकारी असते. चित्ताच्या सदाचरणाविषयी तो लोभरहित असतो. इतरांची धनसंपदा आपली व्हावी अशी त्याची मनात चुकूनही आकांक्षा नसते. त्याच्या चित्तात परदेश अथवा दुरावासाचा थारा नसतो. त्याची अशी कामना असते की त्याच्या आसमंतातील प्राणीमात्र सुखाने शांतीने नांदावेत, सुरक्षित असावेत, शत्रूपासून अत्याचारापासून मुक्त असावेत. त्याची दृष्टी सम्यक असते, त्याची धारणा, त्याचा संकल्प सम्यक असतो. सदाचरणाविषयी आणि दुराचरणाविषयी मला जे काही सांगायचे होते ते मी हेच होते असे सांगून तथागत भगवान गौतम बुद्धाने त्या ब्राह्मणाला उपदेश केला. अशा प्रकारे श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांनो, आपण हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय.